हे ईश्वरा आम्हाला चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात ठेव, ऐश्वर्यात राहू दे, सर्वांचं भलं कर, रक्षण कर, कल्याण कर, सर्वांना सुखात छान आरोग्य लाभू दे. हे ईश्वरा आम्हाला चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात नांदव, ऐश्वर्यात राहू दे. नमस्कार, मी पल्लवी स्वागत करते तुमचं स्वामी समर्थ बाळ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात स्वामी भक्तांनो? आशा व्यक्त करते छान असाल, गणपती उत्सवामध्ये व्यस्त असाल. त्यासोबत आपण प्रत्येकजण त्रस्त झालो आहोत की आपल्या कुठेतरी पाय दुखतायत, कंबर दुखते, हातपाय दुखतायत, असे बरेच काही काहींना शुगर आहे, जसं की मी थायरॉईड आहे आणि थायरॉईडच्या गोळ्यासुद्धा मला दररोज एक खावं लागते, असं काही आहे माझं. तर या सगळ्या गोष्टीला त्रस्त झाला आहात तर त्याच्यासाठी एक खास असा मंत्र आहे, तो डेली दररोज 108 वेळेस हा मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र काय आहे तो मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ जो आहे कुठेही स्किप न करता कंटिन्यू बघत राहा. तर आजचा जो पॉईंट आहे तो आहे बघा, आपली प्रकृती आहे, आपण कितीही आजारातून मुक्त होण्याचा प्रयत्न करतो, परंतु एक झालं की एक, एक झालं की एक, जणू काय अशी साखळी केली असं काहीसं चालू आहे. तर त्याच्यासाठी एक मंत्र आहे, तो दिवसातून तुम्ही कधीही म्हणू शकता झोपेपर्यंत, म्हणजे तुम्ही कधीही म्हणू शकता एनी टाईम. तर तो मंत्र असा आहे, ओम हंसम हंसा, ओम हंसम हंसा. हा जो मंत्र आहे तो दिवसातून 108 वेळेस म्हणायचा आहे. बघा काही दिवसातच तुम्हाला फरक जाणवेल, जेव्हा जाणवेल तेव्हा कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, आपल्या ईश्वराला प्रार्थनाही करायची आहे की सगळ्यांना आरोग्य छान दे, ऐश्वर्यात राहू दे, सगळ्यांचं भलं कर अशी प्रार्थनाही करायची आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तुम्हाला माहितीपूर्वक वाटला असेल नक्कीच लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही माहिती मिळेल. आणि जो मंत्र आहे तो मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथेही जाऊन तुम्ही बघा. Bye, take care. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना माझा सस्नेह नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बाय.